नमस्कार मंडळी, राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ आणि साडेबाराशे महसूल मंडळामध्ये दुष्काळ दृश्य स्थिती जाहीर करण्यात आली. मात्र अजूनपर्यंत दुष्काळी शेतकऱ्यांना दमडीचाही भरपाई मिळालेली नाही. राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केल्यानंतर केंद्रीय पथकाकडून पाहणी आणि त्यानंतर त्यांच्या अहवालानुसार राज्य सरकारला केंद्राकडून शेतकऱ्यांसाठी मदत दिली जाते. पण मदत मिळण्याचा कालावधी निश्चित नस नसल्याने अडचणीतील शेतकऱ्यांना काही महिने अद्यापही वाट बघावी लागणार आहे. मात्र ज्या झालेल्या उपाययोजना आहेत त्या फक्त कागदावरच आहे सध्या तरी. दुष्काळी स्थितीमुळे शासनाने जमीन महसुलात सूट देऊन त्याचप्रमाणे सरकारी कर्जाचे पुनर्गठन, त्याचप्रमाणे सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेती कर्ज वसुल्यास स्थगिती, कृषीपंप वीज बिलात सूट, विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, पिण्याच्या पाण्याच्या टँकरने पाणी पुरवठा, जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांना शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे अशा सवलती दिल्या आहेत. मात्र यातील बहुतांश बा यो उपाययोजना कागदावरच असल्याचे गावागावातून येणाऱ्या तक्रारीतून स्पष्ट होत आहे. केंद्राच्या विभागाच्या सहसचिव प्रिया रंजन यांच्या नेतृत्वाखाली पथकांनी तेरा ते चौदा डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यात दौरा केला होता. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, पुणे, सोलापूर, नाशिक, जळगावमध्ये दुष्काळी परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर पंधरा डिसेंबर रोजी पुणे विभागातील आयुक्तालयात राज्यस्तरीय बैठक झाली. या बैठकीचा अहवाल केंद्र शासनाला सादर केल्यानंतर नुकसान भरपाई जारी होणार आहे. पाहणी करून महिना उलटला तरी मदत अद्यापही जाहीर झालेली नाही आहे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे पीक वाया गेल्याने त्यांना तातडीने मदत आवश्यक होती, मात्र तसे झाले नाही. वस्तुस्थिती आहे. दुष्काळ जाहीर करण्यापूर्वी सॅटेलाईट सर्वे केला, त्यात दुष्काळी भागात पाण्याचे स्रोत, हिरवळ जमिनी, पाण्याखालील पातळी अशा बाबी पडताळून पाहिल्या जातात. तसेच पीक निहाय लागवड, पावसाची स्थिती, पिकांची वाढ अशी बाबी तपासल्या जातात. त्यासाठी सा स त्यासाठी साधारण एक ते दीड महिना कालावधी लागतो. त्यानुसार दुष्काळाचा अहवाल केंद्र शासनाला पाठविला जातो आणि आर्थिक मदतीची मागणी होते. त्यानंतर केंद्रीय पथकाद्वारे पुन्हा बांधावर जाऊन शेती पिकाची स्थिती जाणून घेतली जाते. त्यांच्या अहवालानुसार केंद्राकडून राज्य सरकारला उपाययोजनेसाठी मदत केली जाते. दुष्काळाने पिचलेल्या शेतकऱ्यांना विलंबाने नव्हे तर तातडीने ग मदत देण्याची गरज असते. मात्र सरकारी काम आणि सहा महिने नाही बारा महिने थांब अशी गंमत आणि अनुभव या संकट काळातही शेतकऱ्यांना येतोय, अशी वस्तुस्थिती सध्या शेतकऱ्यांपुढे मोठ्या प्रमाणात आ करून वाचलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना अजून बरीचशी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अजून बरीचशी वाट अनुदानासाठी, नुकसान भरपाईसाठी वाट बघावी लागणार आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र.